नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine Express. मित्रांनो, आपण ज्या देशामध्ये, ज्या राज्यामध्ये जन्म घेतला त्या देशाचं, राज्याचं आपण देणं लागतो. देशाची सेवा आपण केली पाहिजे, राज्याची केली पाहिजे. ज्या संस्कृतीमध्ये आपण जन्म घेतला, ज्या धर्मामध्ये आपण जन्म घेतला, ज्या जातीमध्ये आपण ज द जन्म घेतला त्या धर्माचं, जातीचं पण आपण देणं लागतो. आणि समाजामध्ये काम करत असताना या सगळ्या गोष्टी प्रथम राष्ट्र आणि नंतर बाकीच्या काही गोष्टी असतील, सामाजिक चळवळ असेल, राजकारण असेल किंवा आपल्या समाजासाठी काय आपण ज्या काही गोष्टी विकासाच्या करायच्या आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी असेल, आरोग्यासाठी असेल किंवा सामाजिक चळवळ एखादी उभी करायची असेल आणि त्यामधून समाजाची उन्नती करण्याच्या दृष्टीने एक हेतू ठेवून जर काम केलं तर ते विधायक काम होत असतं आणि त्याची सर्वदूर चर्चा होऊन या अशा गोष्टींना नक्कीच लोकांनी वेटेज दिलं पाहिजे. पण आपल्याकडं आता एक फॅशन निघाली, जो तो ज्याच्या त्याच्या जातीमध्ये एक नेता तयार होतो आणि तो आपला त्याच्या जातीसाठी काही मागण्या करतो. त्याला बाकीच्या काही लोकांशी काही घेणं देणं नसतं, जातीचा सलोखा त्याला माहीत नसतो किंवा सामाजिक समीकरणं असतात. देशामध्ये एकच जात नाही, अनेक जाती धर्माचं लोक इथं सलोख्याने राहतात आणि या सगळ्या गोष्टीचा विचार राज्यातल्या सरकारला करावा लागतो, देशातल्या सरकारला करावा लागतो. कोणाचा तरी एकाचा विचार करून चालत नाही, सर्वांना बरोबर घेऊन हे राज्य म्हणा किंवा देश म्हणा आपल्याला पुढे नेताना आपण बघत असतो. आता अनेक राजकारणातल्या लोकांनी सुद्धा आपापल्या जातीच्या बाबतीत काही आंदोलनं केले असतील, त्याच्यासाठी जातीच्या आरक्षणासाठी उपोषणं केले असतील किंवा सत्तेबरोबर संघर्ष केला असेल, तेव्हा कुठंतरी काही ग गोष्टी साध्य झाल्या. खरं तर आपण स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या बाबतीत जर चर्चा केली तर एक महाराष्ट्रामध्ये वंजारी समाजाचं नेतृत्व एकमेव नेतृत्व होतं. त्याला पण कोणाची तरी दृष्ट लागली, दुर्दैवाने त्या नेतृत्वाला सुद्धा जनतेपासून देवाने त्यांना हिरावून घेतलं. त्यांनीसुद्धा सामाजिक आंदोलन असेल, जातीच्या आरक्षणासाठी असेल, हे सुद्धा त्यांनी काम केलं. पण या सगळ्या गोष्टीतून देशाचं, राज्याचं नुकसान होणार नाही किंवा जाती जातीमध्ये कुठल्याही प्रकारचे तेढ निर्माण होणार नाही, अशा प्रकारचं काम त्यांनी केलं. त्यांनी कधीही कोणाचे घरं जाळली नाही, कोणाच्या जातीबद्दल वाईट शब्द बोलले नाही किंवा कुठल्या राजकीय नेत्याला आवार्च भाषेमध्ये शिवीगाळसुद्धा केली नाही. पण काही ना काही आपल्या जातीला मिळवलं, यामध्ये मोठं समाधान आहे. आजही गोपीनाथ मुंडेंचा आदर्श लोक घेतात आणि काय जे काही वंजारी समाजाला दोन टक्क्याचं एन टीमध्ये रिझर्वेशन मिळालं असेल ते फक्त स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंमुळं, आणि बाकी केंद्रामध्ये तर ओ बी सीमध्येच आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टी आपण पाहतो. मग अगदी माळी समाजाचे किंवा ओ बी सींचे जे काही आज आपण नेते म्हणतो छगन भुजबळ, त्यांनी पण अनेक आंदोलनं केली, दोन दोन पाच पाच लाखाचे त्यांनी पण सभा घेतल्या, मोर्चे घेतले, उपोषणं केले. अगदी दिल्लीमध्ये ओबीसींचा मोर्चा, बिहारमध्ये जाऊन सुद्धा, पण त्यांनी सुद्धा कुठं सामाजिक सालो सलोखा बिघडवला नाही. अक्षरशः एक एक वर्ष जर आंदोलन चाललं आणि सरकारने त्यावर उपाययोजना केल्या, सरकारने दिले, पण आपलं आरक्षण आंदोलन हे संपवायचंच नाही. आपण अगदी आपल्या भूमिकेवर ठामच राहायचं की आपल्याला सरकारने काही दिलं तरी आपल्याला उपोषण करायचंच, आपल्याला हे आरक्षणाची तार ओढीतच राहायची, कारण आपल्याला कोणाला तरी फायदा पोचवायचा आहे, कोणाची तरी सुपारी घेऊन आपल्याला काम करायचे. मग अगदी तुम्ही हा सुद्धा विचार करा की कदाचित सरकारने ओबीसी मधून आरक्षण जरी मराठा समाजाला दिलं तर हा माणूस उठणार नाही याची गॅरंटी आहे. कारण या माणसाला समाजाच्या आरक्षणाशी काही देणं घेणं नाहीये, काही पडलेलं नाही. त्यांना फक्त एका पक्षाची तळी उचलायची आहे.
त्या पक्षाला राजकीय फायदा कसा मिळवता येईल ह्या दृष्टिकोन ठेवून पहिल्या दिवसापासून हे आंदोलन, उपोषण ह्या सगळ्या गोष्टी डोळ्याच्या नजरेआड गेलेल्या नाही. आंतरवली सराटीमध्ये ज्या दिवशी काय जो दो गोंधळ झाला आणि थोडाफार जो काही लाठीचार्ज झाला, त्याच्यानंतर पोलिसांवर दगडफेक झाली, तिथून पुढे जे जरांगे पाटील झळकले आणि त्या रात्री उद्धव ठाकरे आणि शरद पवार जेव्हा जरांगेंना भेटायला गेले तेव्हा जरांगे शरद पवारांना म्हणतात, साहेब काय तुमची ऊर्जा आबब करीत होते. तेव्हाच लोकांच्या लक्षात आलं की ज्या माणसाने चाळीस पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये चार चार वेळा या राज्याचं मुख्यमंत्रीपद भोगले, केंद्रामध्ये अनेक सरकारांमध्ये मंत्री राहिलेत, पन्नास साठ वर्षाचं राजकारण केले, बारीक बारीक गोष्टी या माणसाला राजकारणातल्या माहिती आहे, ते कथित जाणते राजे बारामतीचे काका शरद पवार यांनी काहीच दिलं नाही तरी पण त्यांची ऊर्जा आबब जे जरांगे पाटील करतात केवळ त्यांचंच फक्त सुपारी आणि त्यांच्या पक्षाला राजकीय फायदा कसा पोचेल हा पहिल्या दिवशीपासून जरांगे पाटलांचा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यशस्वी झालेले. आठ लोक शरद पवारांचे निवडून आले दहा पैकी. सगळ्यात मोठा फायदा राज्यामध्ये कोणाला झाला असेल तर तो शरद पवारांना झालाय. ऐंशी टक्के लोक निवडून आले आणि त्या माणसाला ह्या सगळ्या गोष्टीची चटक आता लागलेली आहे. त्यांना माहिती आहे की आता दोन महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि शरद पवार काय बोलतात, उद्धव ठाकरे काय बोलतात आणि अजून राज्यातलं कोण काय बोलतं याच्याकडे आता जरांगे लक्षच देणार नाही. जरांगेना कामगिरी आहे, जरांगे फक्त हे विधानसभा आणि विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी, महायुती आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांना कसं बदनाम करायचं, त्यांचं सरकार परत कसं येणार नाही याची काळजी घ्यायची, हा एक प्री प्लॅन आहे.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजासाठी, या देशासाठी, राज्यासाठी किती जाती धर्मांना बरोबर घेऊन काम केलं. छत्रपतींचा आदर्श आणि छत्रपतींचा वारसा असलेले खासदार udayanraje Bhosale हे या जरांगेंच्या बाबतीत काय बोलतात हे एकदा पाहून घ्या.
त्यावेळेचे जे लोक होते, म्हणजे आपले पूर्वज जे होते, ते समाजाचा विचार करायचे. अलीकडच्या काळात काय विकृती संपूर्ण आपल्या काय ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की आज समाजाचं नाव सांगायचं, समाजाचं आम्ही समाजासाठी करतोय, पण दुर्दैवानेच आणि सांगताना वेदना होतात की वैयक्तिक व्यक्ती केंद्रित लोक आता काय जे असतात त्यांनी केवळ स्वतःचं मी मी आणि मी असं म्हणणारे जे लोक आहेत ते कारण नसताना वेगवेगळ्या जाती धर्मांमध्ये दरार निर्माण करण्याचं काम ते करत आहे. आणि असं जर त्याला जर आपण त्याला बळी पडलो तर तुम्हाला एकच सांगतो, फार काळ हा जो आपला जो भारत देश आहे हा अखंड राहणार नाही, देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. या देशाला तारणारा जर कुणाचा विचार असेल तो छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्व धर्म समभावाचाच विचार या देशाला तार
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा गादी, साताऱ्याची गादी आणि या गादीचा आपण मान नक्कीच ठेवला पाहिजे. खरं तर udayanraje Bhosale यांनी अशा प्रकारचे विधानं कधीच केलेले नाही, पण कधीतरी त्यांना पण बोलावं लागलं, कारण सुपारीच घ्यायची, काही झालं तर तेच बोलायचं, समाजाला समाजाचं नाव घ्यायचं आणि आपला स्वार्थ आपला बोंबील भाजायचा आणि नाव घ्यायचं मराठा समाजाचं काम धुनी भांडी करायची शरद पवारांची. हे काय लपून राहिलेलं नाहीये, हे सगळ्या लोकांना माहीत झाले की या माणसाला आता पर्याय नाहीये. या माणसाने ठरवले की शरद पवारांना सत्तेमध्ये आणायचं, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अजित पवार यांची जी काही महायुती आहे ही सत्तेतून घालवायची. मग तुम्ही त्यांना काही द्या, काही त्यांना, म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी उघड झाल्या. खरं तर जरांगेंनी आता जरांगे समाज, मराठा समाज, आमचं आंदोलन, ह्या नोंदी त्या नोंदी, हे सगळे सोयरे हे करण्यापेक्षा जरांगेंनी आता शरद पवारांच्या स्टेजवर जाऊन भाषणं जोडावी.
उमेदवार द्यावे, स्वतः उमेदवारी करावी, काय हरकत नाही. कारण आता लोकांना पण माहीत झालंय की जरांगे हे शरद पवारांचे कार्यकर्ते, जरांगे शरद पवारांचं तळी उचलतात ते, त्यामुळं त्यांनी आता उघड प्रचार जरी केला तरी हरकत नाही. कदाचित शरद पवार त्यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जरी घोषित केलं तर कोणाला आश्चर्य वाटणार नाही. आणि तसं जरांगे पाटलांना तर मुख्यमंत्री होण्याची दाट इच्छा आहे. कधी कधी म्हणतात ते की माझ्या हातात सरकार द्या, माझ्या हातात हे राज्य द्या, कसं होत नाही आरक्षण, कसं सगळ्या सोयऱ्याचं होत नाही, मी पाहतो, मी करतो. त्यामुळं आता ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं याच्यापेक्षा जरांगेंनी आता उघड शरद पवारांचा किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचा प्रचार करावा, काही अडचण नाही. लोकशाहीमध्ये या सगळ्या गोष्टी चालत असतात, प्रचार प्रसार या सगळ्या गोष्टी. खरं तर जरांगेंनी मराठा समाजाला जे काही मिळवून द्यायचं होतं ते मिळून पण दिले. सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण मराठा समाजाला दिले, अनेक लोकांना, विद्यार्थ्यांना याचा लाभ पण होतोय. पण आता उठायचं नाही, हे लोकांच्या मनामध्ये एक विष कालवत राहायचं की ओबीसीतून पाहिजे, ओबीसीतून पाहिजे, त्यांनाही माहिती मिळणार नाही. पण आता दोन महिन्यांनी निवडणूक आली, मग आता शरद पवारांना फायदा मिळाला पाहिजे. आपण जर म्हटलो का सरकारने आपल्याला दहा टक्क्याचं आरक्षण दिले, सरकारने आपलं आपली मागणी मान्य केली, तर मराठा समाज देवेंद्र फडणवीसांना, एकनाथ शिंदेंना, अजित पवारांना मतं देईल. असं न होता आपण फक्त बोंब मारत राहायची की सगळ्या सोयऱ्याचं काय आणि ओबीसीचं काय. मग एकंदरीतच मराठा समाजामध्ये महायुतीच्या नेत्यांच्या बाबतीत विष कालवायचं आणि त्याचा फायदा देवेंद्र फडणवीसांना किंवा एकनाथ शिंदेंना, अजित पवारांना न होता शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला कसा होईल हे सुनिश्चित करायचं. खरं तर जरांगेंनी आता ते उघड पण केलं पाहिजे. काय कोणाचं काही म्हणणं नाही, कोण नाराज होणार नाही. मराठा समाजातल्या लोकांना, ऐंशी टक्के लोकांना तुमचं षडयंत्र, तुमच्या या सगळ्या कांड्या कुपत्या सगळ्या माहीत झाल्या आहे, त्यामुळं काही हरकत नाही. तुम्ही नाव मराठा समाजाचं घेतात, मराठा समाजाचे लेकरं, मराठा समाजाचं अमकं, मराठा समाजाचं तमकं, सगळं लोकांना कळतंय. तुम्ही नाव घ्यायचं मराठ्यांचं आणि धुणी भांडे बाकी शरद पवारांची करायची की त्यांनी कधीच या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मराठा समाजाला कधीच आरक्षणाच्या बाबतीत विचार पण केला नाही. अशा माणसाचे तुम्ही धुणी भांडे करतात हे लोकांनी आता पाहिलेलं आहे. आणि हे आता तुम्ही किती म्हटले की मांजर दूध पेतेन, ती डोळे झाकून पेतेन, मला कोणी पाहिलं नाही, लोकांना सगळं समजतं का तुम्ही धुणी भांडे शरद पवारांची करता ते आणि समाजाचं नाव घेऊन समाजाच्या आडून सरकारवर बाण मारता ते. तुम्हाला सरकारला हरवायचे, तुम्हाला सरकारला पाडायचे, याला पाडायचे, त्याला पाडायचे, सगळ्यांना पाडा, पण निवडून कोणाला आणायचे हे सुद्धा सांगा. आता लपून लपून छपून छपून अशा लढाया करण्यापेक्षा उघड सांगा की शरद पवारांच्या पार्टीला मतं द्या, उद्धव ठाकरेंच्या पार्टीला मतं द्या. काय तुम्हाला कोण कोणाच्या तुमच्या डोक्यात दगड घालणार नाही, पण आता गाडगं लपू नका. तुमचा चेहरा हा शरद पवारांचाच आहे. शरद पवारांचीच तुम्ही धुणी भांडे करता ते आणि शरद पवारांची दलाली तुम्ही करता ते, हे स्पष्टपणे उघड झालेले. तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.